कोकणात सध्या चर्चा सुरू आहे ती फक्त वैभव खेडेकरांची. आपण जर पाहिलं तर वैभव खेडेकरांनी कोकणामध्ये मनसेची मोठी ताकद उभी केली होती. ज्यावेळी मनसेची स्थापना झाली तेव्हापासून कोकणामध्ये वैभव खेडेकरांनी एक मनसेचं वादळ उभं केलं होतं. मात्र नेमकं असं काय घडलं की त्यांना पक्षातून बाहेर फेकलं गेलं? त्यानंतर त्यांच्याविषयी भाजपाशी पक्षप्रवेशाची चर्चा सुरू झाली. मुळात ह्या ठिकाणी मंत्री नितेश राणे आले आणि त्यांनी वैभव खेडेकर भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील जाहीर केलं होतं. मात्र त्या दरम्यान एकदा त्यांचा पक्षप्रवेश टाळला गेला. दुसऱ्यांदा त्यांनी जोरदार तयारी करून मुंबई गाठली, पक्षाच्या कार्यालयात गेले, मात्र पक्षप्रवेश होऊ शकला नाही. आता त्याही ठिकाणी वैभव खेडेकर असे म्हणाले की मला माहित होतं की ह्या ठिकाणी पक्षप्रवेश होणार नाही, पण तरी पण कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी त्या ठिकाणी गेलो होतो. आता मात्र वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश नेमका का रखडला गेला, नेमकी माशी कुठे सिंकली, ह्यामागे नेमका काय गेम झाला, हे सारं अलबेल असलं तरी वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेश चर्चा आज सुद्धा जोरदार सुरू आहे. आपण पाहिलं तर ह्याच संधीचा फायदा घेऊन पालकमंत्री उदय सामंतनी एक मोठं स्टेटमेंट केलेलं आहे. ते असे म्हणाले आहेत की एकंदरीत जर वैभव खेडेकरांनी शिंदे गटामध्ये आले तर आम्ही घेण्यास इच्छुक आहोत. म्हणजे आता वैभव खेडेकरांना घेण्यासाठी भाजप पण इच्छुक आहे, शिंदे गट पण इच्छुक आहे. आणि आपण जर पाहिलं तर वैभव खेडेकर हे एक मोठं नाव आहे. कोकणामध्ये मनसेची खरी ताकद जी आहे ती वैभव खेडेकरांनी उभी केली. आता वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशामुळे कुणाकुणाला अडचणी होणार आहेत? आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वैभव खेडेकरांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला तर मुळात ते उद्याचे खेडचे नगराध्यक्ष असू शकतात किंवा भावी आमदार असू शकतात. आणि 2027च्या जनगणनेनुसार ह्या ठिकाणी आपण जर विचार केला तर पूर्वीचा खेड मतदारसंघ, दापोली मतदारसंघ, म्हणजे पूर्वीचे मतदारसंघ आहे त्याबद्दल होऊ शकतं. त्याच्यामुळे वैभव खेडेकरांची डोकेदुखी अनेकांना होऊ शकेल. भविष्यात आपण जर विचार केला तर वैभव खेडेकर आमदारकीला पण उभे राहू शकतात, वैभव खेडेकर हे नगराध्यक्षपदाला उभे राहू शकतात. मग आता ह्याचा नेमका फायदा, नेमका तोटा कुणा होणार? आता समजा वैभव खेडेकर हे नगराध्यक्ष पदाला उभे राहिले तर भाजपला फायदा होऊ शकतो, तेच वैभव खेडेकर आमदारकीला उभे राहिले तर भाजपला फायदा होऊ शकतो. पण तोटा नेमका कुणाला होणार आहे तर तोटा शिंदे गटाला होणार. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वैभव खेडेकर स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील आणि त्या ठिकाणाहून जर वैभव खेडेकर हे भाजपकडून जर निवडणूक लढले तर भविष्यात ते आमदार पण होऊ शकतात, भविष्यात नगराध्यक्ष होऊ शकतात. मग साऱ्या काय गोष्टी ज्या आहेत त्या अडचणीच्या असल्यामुळे आता वैभव खेडेकरांचा पक्षप्रवेश नेमका का रखडला? कारण मुळात आपण जर पाहिलं तर राज ठाकरे यांचे आणि भाजपचे जवळचे संबंध आहेत. ज्या टायमाला वैभव खेडेकर मुंबईला गेले होते, पक्षप्रवेश होणार होता, 4:30ची वेळ होती, मात्र जवळजवळ 2 तास झाले तरी त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण पोहोचले नाहीत की अन्य कोण नेते पोहोचले नाहीत. त्या वैभव खेडेकरांना नेमकं काय नेमकं झालं, असं नेमकं काय घडलं की बाबा असं का होतंय हे कुणाच काय कळलं नाही. पण नंतर ज्या गोष्टी समोर आल्या की वैभव खेडेकर म्हणाले की मलाच माहित होतं की बाबा माझा पक्षप्रवेश होणार नाही, पण मी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर गेलो होतो. आज सुद्धा वैभव खेडेकरसाठी घेण्यासाठी भाजप पण तयार आहे, शिंदेगट पण तयार आहे. मग आता वैभव खेडेकर नेमका कोणता निर्णय घेतात? कारण वैभव खेडेकरांचं भवितव्य उज्ज्वल आहे. कारण आपण जर पाहिलं तर वैभव खेडेकर सारखा एक सच्चा व्यक्ती ज्यांनी मनसे ही कोकणामध्ये उभी केली होती आणि खरंच मनसे ताकद जी आहे ती मोठ्या संख्येने उभी केली होती. मात्र मधल्या काळामध्ये वैभव खेडेकरांचं काही काही गोष्टी चुकल्यासारखं सुद्धा वाटून दिसून येत आहेत. कारण आपण जर पाहिलं तर मध्यंतरी त्यांनी काही लोकांना बरोबर घेऊन पदाधिकारी निवड केली होती, त्याही गोष्टी त्यांच्या चुकल्या गेलेल्या आहेत असं एकंदरीत बोललं जाते. किंवा नाशिकमध्ये जे काही घडलं, नाशिकमध्ये जे काही मेळावा होता ते मेळाव्याला वैभव खेडेकरांना आणि प्रकाश महाजनना डावललं गेलं होतं, त्याच्यामुळे वैभव खेडेकर नाराज होते. काही दरम्यानच्या काळामध्ये 7 ते 8 महिन्यापूर्वी माननीय राज ठाकरे यांनी कोकणचा दौरा केला होता. त्या दरम्यानच्या काळात वैभव खेडेकर आणि राज ठाकरेमध्ये थोडंसं बिनसलं असं दिसून येत होतं, मात्र ते कुठं उघड हे होत नव्हतं. दरम्यानच्या काळामध्ये वैभव खेडेकर यांनी त्यांची भेट मागितली होती, भेट पण नाकारली होती. म्हणजे दोघांमध्ये काहीतरी बिनसलं होतं आणि बिनसीवरून हा सगळा प्रकार घडला होता. दरम्यानच्या काळामध्ये वैभव खेडेकर यांनी नितेश राणे, वैभव खेडेकर नितेश राणेंची भेट घेतली होती. आता ती भेट नेमकी का घेतली होती, तर त्यांच्या एक कार्यकर्त्यासाठी मध्येसाठी त्यांनी भेट घेतली होती. मात्र त्या भेटीचं रूपांतर भाजप पक्षप्रवेश करतात काय ह्यामध्ये घडलं आणि तेच ते कारण वैभव खेडेकर नडलं. त्यामुळे वैभव खेडेकर जे आहेत त्यांना पक्षातून बाहेर काढण्यात आलं. आता वैभव खेडेकरांनी भाजपचं दार उघडं आहे, शिंदेगटाचं दार उघडं आहे. आता वैभव खेडेकर नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. पण आपण तुर्तास थांबूया. वैभव खेडेकर निर्णयावरती साऱ्यांचं लक्ष आहे. धन्यवाद.